नाव सांगा.
मी प्रकाश विठ्ठल इंगळे, राहणार पुणतांबा, तालुका राहता. येथून मी तलाठी कार्यालयामध्ये म्हणून काम करत असतो. परंतु माझे पोट कायम दुखत होते. पोटामध्ये काय आहे हेच काही कळत नव्हतं. त्यामुळं मी बऱ्याच ठिकाणी एम डीकडे, श्रीरामपूर, परत काही सोनोग्राफी केली, पण त्यात काही निघत नव्हते. त्यामुळे गोळ्या खाऊन खाऊन वैतागून गेलो होतो. त्या वैतागल्यामुळे मला सोनवणे सरांची गाठ पडली आणि सोनवणे सरांनी मला सांगितलं, आपल्याकडे असे एक संजीवनी ज्यूस आहे, त्या संजीवनी ज्यूसने आपल्याला अनेक रोगामुळे फायदा होत असतो, त्यामुळे तुम्ही एकदा घेऊन बघा आणि मग त्याचा काय रिझल्ट आहे ते मला सांगा. त्यामुळं मी ते किटच घेऊन टाकलं आणि त्या किटमुळं मला एक महिन्यात बराचसा फरक झालेला आहे. आज साठ ते सत्तर टक्के फरक झालेला असून मी माझी जी चालू असलेली गोळी कंटिन्यू बंद झालेली आहे.
ओके, आता तुमची गोळी पूर्ण बंद झाली.
बंद आहे.
आधी तुम्हाला दिवसाला किती गोळ्या लागायच्या?
मला जवळजवळ चार गोळ्या लागायच्या.
चार गोळ्या खात होते, म्हणजे कंटिन्यू पोट दुखायचं म्हणून. पोट काय गॅस धरायचं का कंटिन्यू दुखायचं फक्त?
गॅस गॅस गॅस.
गॅस धरायचं. ओके, कामुळं म्हणजे कशामुळं, काही खाल्ल्यानंतर?
काही पण खाल्लं का गॅसच व्हायचा, पण तो गॅस आहे ना कंप्लीट बाहेर पडत नव्हता.
हां,
तो आज काय झालं, संजीवनी घेतल्यामुळं गॅस बाहेर पडतोय.
व्यवस्थित गॅस बाहेर पडतो.
हां, सकाळी आपण उठलो का पहिला गॅस बाहेर पडतो आणि नंतर संडास लागणार.
ओके, आता संजीवनी ज्यूसनं तुम्हाला अजून काही रिझल्ट आला? एनर्जी?
एनर्जी वाढली सगळं, म्हणजे बऱ्याचशा रोगापासून अर्थ बचाव झालेला आहे.
हां,
का काही सर्दी झाली नाही, काय होत नाही, थंडी ताप येत नाही, काही नाही, काहीच
ओके, इम्युनिटी पॉवर वाढली तुमची.
नाही. एकदम इम्युनिटी पॉवर वाढली.
ओके, तुमचं आता काय म्हणणं आहे बाकीच्या लोकांना जर असा प्रॉब्लेम?
बाकीच्या लोकांनी तर आव- आवर्जून घ्यायला पाहिजे आणि एक वेळ एक कोर्स तरी केला पाहिजेच.
Yes, okay, thank you.